नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते स्टिच विथ मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. याआधीचा आपला जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण four tucks ब्लाऊजचं पेपर कटिंग केलं होतं, फॅब्रिक कटिंग केलं होतं आणि मेन फॅब्रिक आणि अस्तर हे एकमेकांना जोडून घेतलं होतं. सुरुवातीला आपण मागचा भाग तयार करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला दोन टक्स मारायचे आहेत. याच्या सेंटरवर इथे मी मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर या साईडने आपलं 1.5 इंचापर्यंत शिलाई मार्जिन असतं. पण जे दोन्ही मार्किंग केलेले आहे त्याचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी आता आपल्याला मार्क करायचा आहे. सेंटरची जी मार्किंग आहे त्या ठिकाणापासून 4.5 इंचावर इथे मी मार्क केलेला आहे, म्हणून या साईडने सुद्धा 4.5 इंचावर मी मार्क केलं आणि या दोन्ही मार्किंगवर आपल्याला आता टक्स तयार करायचे आहेत. म्हणजे या दोन पॉइंटचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी आपला जो टक्स आहे तो आला पाहिजे. आपण कोणत्याही पद्धतीचं blouse जरी शिवलं तरी सुद्धा ब्लाऊजचा जो मागचा भाग आहे तो आपल्याला अशाच पद्धतीने तयार करायचा आहे. या ठिकाणी कापड फोल्ड करून घेतलेला आहे आणि टक्सची जी उंची आहे ती मी इथे घेणार आहे 4.5 इंच आणि खालच्या बाजूने अर्धा इंच. टक्सची जी उंची आहे ती तुम्ही 3.5 इंचापासून 4-4.5 इंचापर्यंत घेतली तरी सुद्धा चालते. ब्लाऊजची उंची, गळ्याची उंची यानुसार आपण ही जी टक्सची उंची आहे ती अंदाजे घ्यायची आहे. यामध्ये थोडंफार कमी जास्त जरी घेतल्या गेलं तरी सुद्धा कोणतीही अडचण येत नाही किंवा कोणत्याही उंचीच्या ब्लाऊजसाठी तुम्ही 4 इंचाचा जरी टक्स तयार केला तरी सुद्धा चालेल. खालच्या बाजूने अर्धा इंच आणि उंची 4 इंच. आता या ठिकाणी आपल्याला कमरेला एक पट्टी लावायची आहे. त्यासाठी या ठिकाणी मी 2 इंचाची एक पट्टी घेतली आहे. अशा पद्धतीने कमरेकडच्या बाजूने आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. Katori blouse असू दे, four tucks blouse असू दे, प्रिन्सेस कट blouse असू दे किंवा बोटनेक blouse असू दे किंवा कोणत्याही साईजचा blouse असू दे, मागचा हा जो भाग आपण तयार करत आहोत याच पद्धतीने प्रत्येक वेळेला आपल्याला टक्स मारायचा आहे आणि मागचा भाग तयार करायचा आहे. पट्टी जोडून झाल्यानंतर त्यावर एक मी दाबटीप दिली आहे आणि आता आतल्या बाजूने ही जी पट्टी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि एक जाड शिलाई मारायची आहे. Four tucks blouse शिवत असताना त्याची शिलाई जितकी महत्त्वाची आहे तेवढंच त्याचं पेपर कटिंग आणि फॅब्रिक कटिंग सुद्धा महत्त्वाचं आहे. या आधीचा जो आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये ते अगदी डिटेल पद्धतीने मी सांगितलं आहे. तुम्हाला जर परफेक्ट four tucks blouse शिवायचा असेल तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. आता पुढचा भाग तयार करण्यासाठी हे दोन्ही पार्ट मी असे शेजारी ठेवले. नंतर हुकेकडच्या साईडपासून इथे मी 4 इंचावर दोन्ही याच्यावर मार्किंग केलं. या ठिकाणी आपल्याला टक्स मारायचा आहे, त्यासाठी इथे मी उंची घेतलेली आहे 2 इंच. या ठिकाणी 2 इंचावर मार्किंग केल्यानंतर या साईडने सुद्धा 2 इंचावर मी मार्किंग करते. हे जे दोन्ही भाग आहेत ते मी असे शेजारीच ठेवलेले आहे आणि एकाच वेळेला हे मार्किंग करते.
हुकेकडच्या पट्टीवर सुद्धा आपल्याला टक्स मारायचा आहे, त्यासाठी इथे मी 2.5 इंचावर मार्क करते दोन्ही ठिकाणी. या ठिकाणी टक्स तयार करत असताना आपल्याला आडवं माप टाकायचं आहे. इथे 2.5 इंचावर मी मार्क करते. प्रत्येक वेळेला एका ठिकाणी मार्किंग केल्यानंतर लगेच दुसऱ्या बाजूला सुद्धा मी मार्किंग करून घेते, जेणेकरून आपलं जे मार्किंग आहे ते दोन्ही बाजूला सारखं तयार होईल. फिटिंगकडच्या बाजूने सुद्धा आपल्याला ब्लाऊजला टक्स तयार करायचा आहे. हुकेकडची जी बाजू आहे त्या ठिकाणी आपण 2.5 इंचावर मार्क केलं होतं, त्यापेक्षा अर्धा इंचाने जास्त म्हणजे 3 इंचावर मी मार्क केलं आणि त्यानंतर आडवा टेप ठेवला आणि 5 ते 5.5 इंचावर इथे मार्किंग करायचंय. एका बाजूने मार्किंग केल्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा लगेच मी तसंच मार्किंग करते. खालच्या बाजूने 3 इंच अंतर सोडून आडवा टेप ठेवून इथे मी 5.5 इंचावर मार्क करते. 3 ठिकाणी टक्सचं मार्किंग झाल्यानंतर आता आपल्याला मुंढ्याकडच्या साईडने सुद्धा इथे टक्स द्यायचा आहे. या ठिकाणी मार्किंग करत असताना थोडासा अंदाज घ्यायचा आहे की आपण कुठल्या ठिकाणी टक्स दिल्यानंतर असा व्यवस्थित पफ तयार होईल. त्या ठिकाणी पहिले मी मार्किंग करून घेतलं, त्यानंतर त्याचं जे अंतर आहे ते दुसऱ्या ठिकाणी सुद्धा मार्क केलं, म्हणजे दोन्हीकडचे जे टक्स आहे ते आपले सारख्या अंतरावर तयार होतील. या मार्किंगवर आपल्याला तिरकस टेप ठेवायचा आहे आणि त्यानंतर 2.5 किंवा 3 इंचापर्यंत इथे रेष ओढायची आहे. 3 इंचावर मी मार्क केलेला आहे आणि याची जी दुसरी बाजू आहे त्या ठिकाणी सुद्धा तिरकस टेप ठेवून 3 इंचावर मार्किंग करते. अशा पद्धतीने आपण चारही ठिकाणी four tucks ब्लाऊजचे टक्स तयार करण्यासाठी मार्किंग केलेलं आहे. आता या टक्सवर आपण शिलाई मारणार आहोत, तर त्याची जी सुरुवात आहे ती आपण खालच्या टक्स पासून करूया. हा जो खालच्या बाजूचा टक्स आहे तो अतिशय महत्त्वाचा टक्स आहे. त्याच्या खालच्या बाजूने या ठिकाणी मी 1 इंचावर मार्किंग करते आणि उंचीचं जे मार्किंग आहे ते तर आपण आधीच केलेलं आहे. या ठिकाणी आता आपल्याला तिरकस अशी शिलाई मारायची आहे. खालच्या बाजूने सुद्धा थोडंसं रफू करून शिलाई मारायची आहे आणि वरच्या बाजूला टोकाला सुद्धा थोडंसं रफू करायचंय. तसंच आपल्याला प्रत्येक टक्सला डबल शिलाई मारायची आहे. आता उरलेले हे जे 3 टक्स आहे ते तयार करण्यासाठी खालच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे आणि उंचीचं जे आपण मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणापर्यंत शिलाई मारायची आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला अशी डबल शिलाई सुद्धा लगेच मारून घ्यायची आहे. आपण हे जे four tucks blouse शिवत आहोत त्याची जी पेपर कटिंग आहे ती सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपण जेव्हा कापडावर टक्स मारत असतो त्यावेळेला त्या कापडाची जी रुंदी आहे ती कमी होत असते. या सर्व गोष्टींचा विचार करून आपण पेपर कटिंग केलेला आहे. तुम्ही जर आधीचा व्हिडिओ बघितला नसेल आणि तुम्ही जर डायरेक्ट फक्त अशा पद्धतीने blouse शिवत असाल तर तुम्हाला फिटिंग करत असताना अडचणी येऊ शकतात, त्यामुळे याचा जो पेपर कटिंगचा व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. चारही टक्स मारल्यानंतर हा एक भाग आपला अतिशय व्यवस्थित तयार झालेला आहे. फुगीर भाग सुद्धा तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा झाला आहे.
ज्याप्रमाणे आपण एक बाजू तयार केलेली आहे त्याचप्रमाणे ही जी दुसरी बाजू आहे ती सुद्धा आपल्याला तयार करायची आहे. Four tucks blouse शिवत असताना त्याचा जो खालचा टक्स आहे, खालच्या बाजूने त्याची जी रुंदी आहे ती आपल्याला 1 इंच घ्यायची आहे आणि बाकीचे जे 3 टक्स आहे त्याची रुंदी आपल्याला अर्धा इंच घ्यायची आहे. 38 साईजपर्यंत तुम्ही कोणत्याही मापाचं जरी blouse शिवत असला तरी सुद्धा तुम्ही जर याच पद्धतीने टक्स तयार केले तरी सुद्धा अतिशय सुंदर blouse तयार होतं. आणि 38 पेक्षा जर जास्त साईजचं blouse असेल म्हणजे 40, 42, 44 तर टक्स मारण्यामध्ये फक्त आपल्याला एकच बदल करायचा आहे, ते म्हणजे खालचा जो टक्स आहे त्या टक्सचं मार्किंग करत असताना आपण हुकेची जी बाजू आहे त्या ठिकाणापासून 4 इंचावर मार्किंग केलं होतं, तर ते जे मार्किंग आहे ते 4.5 ते 5 इंचापर्यंत सुद्धा आपण घेऊ शकतो. आता आपल्याला याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. क्रॉसपट्टी सुद्धा आपण वेगळ्या पद्धतीने तयार केली होती, ते सुद्धा आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक थोडंसं शिल्लक आहे, ते थोडंसं मी पुढे ठेवलंय आणि या ठिकाणी या भागाला ही क्रॉसपट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. ब्लाऊजला क्रॉसपट्टी लावण्याच्या 2-3 पद्धती आहे. आपल्याला जी पद्धत सोपी वाटेल, छान वाटेल त्या पद्धतीने आपण ही क्रॉसपट्टी जोडू शकतो. क्रॉसपट्टी जोडत असताना या ठिकाणी मी अर्धा इंचावर शिलाई मारतेय. तसंच क्रॉसपट्टीचा जो सुरुवातीचा भाग आहे त्या ठिकाणी आपण मेन फॅब्रिक थोडंसं शिल्लक ठेवलं होतं आणि जेव्हा आपण क्रॉसपट्टी जोडत असतो त्यावेळेला ते जे शिल्लक राहिलेलं कापड आहे ते बाहेरच्या बाजूने मी ठेवलंय. एका साईडची क्रॉसपट्टी लावून झाल्यानंतर दुसऱ्या साईडची जी क्रॉसपट्टी आहे ती सुद्धा आपल्याला तशीच लावायची आहे. पुढच्या बाजूने जे शिल्लक राहिलेलं कापड आहे मेन फॅब्रिकचं ते मी पुढे ठेवलेलं आहे आणि त्यानंतर शिलाई मारतेय. जोडत असताना शिलाई मार्जिन थोडंफार कमी जास्त झालं तरी सुद्धा चालेल. आपण जेव्हा दुसरी शिलाई मारत असतो त्यावेळेला मात्र बरोबर अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. क्रॉसपट्टी जोडून झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण ओव्हरलॉक सुद्धा करून घेऊ शकतो किंवा क्रॉसपट्टी लावत असताना आपण जर दुसऱ्या पद्धतीने ती लावली तर हा जो भाग आहे तो आतल्या बाजूने कव्हर होत असतो. आता आपल्याला हुक पट्टी आणि लूप पट्टी लावायची आहे. मागचा गळा कट केल्यानंतर त्याची जी पट्टी उरली होती त्यामध्ये एक पट्टी छोटी आणि एक पट्टी मोठी अशा 2 पट्ट्या मी काढलेल्या आहेत. माझ्या उजव्या हाताकडचा भाग उलट करून त्या ठिकाणी मी मोठी पट्टी ठेवली आणि जो सरळ भाग आहे त्या ठिकाणी छोटी पट्टी ठेवली. या पट्टीची जी रुंदी आहे ती तुम्ही पाहू शकता. मोठी जी पट्टी आहे ती अंदाजे 2.5 इंचाची आणि छोटी जी पट्टी आहे ती 2 इंचाची आहे. पट्टी या ठिकाणी मी फोल्ड करून घेतलेली आहे आणि इथे जोडून घेतेय. पट्टी जोडत असताना खालच्या बाजूने आपल्याला सरळ जोडत घ्यायचा आहे आणि जो शिल्लक राहिलेला भाग आहे तो जर बाहेर जात असेल तर बाहेरच तो राहू द्यायचा आहे आणि नंतर कट करायचा आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण ही जी छोटी पट्टी काढलेली होती ती डबल फोल्ड करायची आहे आणि या ठिकाणी जोडून शिलाई मारायची आहे.
ही आपण जसं खालच्या बाजूने सरळच पट्टी ठेवली होती त्याच पद्धतीने सरळ ठेवायची आहे आणि शिल्लक राहिलेला जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने पट्टी अर्धा इंच शिल्लक ठेवलेली आहे. पट्टी जोडून झाल्यानंतर आपल्याला यावर दापटीप मारायची आहे. दापटीप मारत असताना पट्टीचा खालचा जो अर्धा इंच शिल्लक भाग आहे तो या ठिकाणी मी फोल्ड करून घेतला. या ठिकाणी सुद्धा आपल्याला दापटीप मारायची आहे आणि खालची जी शिल्लक पट्टी आहे ती फोल्ड करायची आहे. दोन्ही बाजूला पट्टी जोडून झाल्यानंतर आता ही पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे. एका साईडची जी पट्टी आहे ती वरच्या बाजूने फोल्ड होणार आहे, तर दुसऱ्या साईडची जी पट्टी आहे ती खालच्या बाजूने म्हणजे आतल्या बाजूने फोल्ड होणार आहे. ज्या ठिकाणी आपली शिलाई आहे तिथपर्यंत ही पट्टी मी फोल्ड करून घेतली आहे आणि शिलाई मारली आहे. या साईडची पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करत असताना ती पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि शिलाई मारायची आहे. या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला असेल आणि आजचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही जर स्किप न करता पूर्ण बघताय तर फक्त हे दोन व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणत्याही साईजचं four tucks blouse तुम्ही अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने शिवू शकता. मागचा आणि पुढचा भाग तयार झाल्यानंतर त्याचे जे शोल्डर आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे अर्धा इंचावर मी अशी आडवी शिलाई मारते. प्रत्येक ठिकाणी आपल्याला डबल शिलाई मारायची आहे. दोन्ही शोल्डर जोडून झाल्यानंतर आता आपल्याला हुकपट्टी आणि लूपपट्टीचं माप टाकायचं आहे, जेणेकरून आपण गळा तयार करू शकू. कोणत्या उंचीच्या ब्लाऊजसाठी किती हुकपट्टी घ्यायची, किती गळा घ्यायचा हे जर तुम्हाला समजत नसेल तर चॅनलवर त्याविषयी अजूनही व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल पद्धतीने सांगितलेलं आहे की कोणत्या उंचीच्या ब्लाऊजसाठी किती उंचीची हुकपट्टी लूपपट्टी आपल्याला घ्यायची आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने गळ्याला गोलाकार दिलेला आहे आणि आपण इथे गळपट्टी लावणार आहोत. गळ्याला लावण्यासाठी इथे मी छोट्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहे. या पट्ट्या आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. एक पट्टी आडवी ठेवून त्यानंतर त्यावर एक पट्टी उभी ठेवायची आहे आणि त्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आपल्याला तिरकस शिलाई मारायची आहे. ही शिलाई मारल्यानंतर आपली सलग पट्टी तयार होईल. या पद्धतीने आपल्या जेवढ्याही पट्ट्या आहेत तेवढ्या आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या साईडने जोडत घ्यायच्या आहेत आणि अशी अखंड पट्टी तयार करायची आहे. आता ही जी पट्टी आहे ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि आपण गळ्याला ज्या ठिकाणी मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणापासून जोडायची आहे. पट्टी जोडायला सुरुवात करत असताना सुरुवातीच्या भागामध्ये अर्धा इंच पट्टी मी शिल्लक ठेवलेली आहे आणि त्यानंतर ही पट्टी ठिकाणी अशा पद्धतीने गळ्याला लावते. पट्टीवर शिलाई मारत असताना ती फोल्ड करायची आहे आणि थोडीशी खेचायची आहे. खालचं जे blouse आहे ते फक्त व्यवस्थित सेट करायचं आहे आणि पट्टी जी आहे ती थोडीशी ओढायची आहे आणि नंतरच त्यावर शिलाई मारायची आहे. शेवटचा जो भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा पट्टी अर्धा इंच शिल्लक ठेवायची आहे आणि उरलेला भाग कट करायचा आहे.
हुकपट्टी आणि लूपपट्टीची जी उंची आहे ती सारखी आहे की नाही ते चेक करून घ्यायचंय आणि ती जर सारखी नसेल तर जी मोठी आहे त्यावर थोडीशी अजून शिलाई मारायची आहे आणि सारखी करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी जे बाहेर शिल्लक राहिलेलं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. त्या ब्लाऊजच्या गळ्याला आपण पट्टी लावणार आहोत, त्यासाठी आता या ठिकाणी पुढचा हा जो पट्टीचा भाग आहे तो मी पहिले फोल्ड करून घेतला आणि या ठिकाणी आपल्याला आता यावर दापटीप मारायची आहे. दापटीप मारत असताना याचा जो आतला भाग आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर ही पट्टी अशी आडवी ठेवायची आहे. शिलाई मारत असताना ही आपण जी शिलाई मारतोय ही शिलाई आपल्याला पट्टीवर घ्यायची आहे. ती जी पट्टी शिल्लक आहे ती फोल्ड करायची आहे आतल्या बाजूने आणि नंतर त्यावर शिलाई मारायची आहे. आता आपल्याला ही जी गळ्याची पट्टी आहे ती फोल्ड करायची आहे आतल्या बाजूने, त्यासाठी हे blouse मी उलट करून घेतलं आणि त्यानंतर ही पट्टी अशी आतून फोल्ड करते. त्या बाजूने तुम्ही पाहू शकता संपूर्ण पट्टी मी आतल्या बाजूनेच फोल्ड केली आहे. या ठिकाणी शिलाई मारत असताना शिलाई मार्जिन जे आहे ते आपल्याला सर्व ठिकाणी सारखं येईल याची काळजी घ्यायची आहे. गळ्याच्या टोकापासून अंदाजे पाव इंचावर या ठिकाणी मी शिलाई मारते. तुम्ही जर अगदी जवळून शिलाई मारत असाल गळ्याची ही जी पट्टी आहे ती बाहेरच्या बाजूने निघेल किंवा खूप जास्त लांबून जर तुम्ही शिलाई मारली तर पट्टीवर शिलाई येणार नाही. त्यामुळे पट्टीवर सुद्धा शिलाई येईल आणि सारख्या अंतरावर सुद्धा शिलाई येईल. अशा पद्धतीने आपण जर पाव इंचावर शिलाई मारली तर अतिशय व्यवस्थित होतं. संपूर्ण गळ्याला ही जी पट्टी आहे ती आपली आता लावून झालेली आहे. blouse शिवणं अतिशय सोपं काम आहे, पण तुम्ही जर ते फक्त स्टेप बाय स्टेप केलं तरच. ठिकाणी शिलाई मारल्यानंतर गळा तुम्ही पाहू शकता. आता ब्लाऊजला आपल्याला बाही लावायची आहे. बाही जोडण्याच्या अगोदर आपल्याला एक गोष्ट चेक करायची आहे, ती म्हणजे मुंढ्याचा खालचा भाग. मुंढ्याचा हा जो खालचा भाग आहे तो मागच्या भागाचा आणि पुढच्या भागाचा याची उंची जी आहे ती सारखीच असली पाहिजे आणि ती जर कमी जास्त असेल तर या ठिकाणी थोडंसं कट करून घ्यायचंय. आता आपल्याला बाही जोडायची आहे. आता ही जी बाही आहे याचा पुढचा भाग हा आहे, पण ही जी बाही लावताना हा मागचा भाग आहे, त्यामुळे ही जी बाही आहे ती या साईडची नाहीये. दुसरी बाही घेतल्यानंतर आता बघा हा पुढचा भाग आहे आणि हा सुद्धा पुढचा भाग आहे. मागच्या भागावर बरोबर बाहीचा मागचा भाग आपल्याला येणार आहे. बाहीचा जो सेंटर आहे तो मी अगदी शोल्डरवर व्यवस्थित ठेवला आणि त्यानंतर बाही अशा पद्धतीने अंदाजे मोजून घेतली आहे आणि आता ही जोडायला सुरुवात करते. बाही जोडत असताना एकच काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्या बाहीचा जो सेंटर आहे तो आपल्या शोल्डरवर अगदी व्यवस्थित परफेक्ट आला पाहिजे आणि तो जर येत नसेल तर ते पुन्हा उसवून घ्या आणि ती बाही पुन्हा जोडा. बाहीचा सेंटर शोल्डरवरच आला पाहिजे. अशा पद्धतीने अगदी सावकाशपणे ही बाही याला जोडून घ्यायची आहे. शिलाई मार्जिन थोडं कमी जास्त जरी झालं तरी सुद्धा चालेल, पण ती व्यवस्थित जोडायची आहे. आणि या ठिकाणी आपण जेव्हा डबल शिलाई मारत असतो त्यावेळेला मात्र यातलं जे शिलाई मार्जिन आहे ते सर्वीकडे सारखंच असलं पाहिजे, अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे.
अर्धा इंचावर या ठिकाणी मी बाही जोडून घेतलेली आहे. शोल्डर तुम्ही पाहू शकता, त्यावर बाहीचा सेंटर आलेला आहे. एका साईडची बाही ज्या पद्धतीने आपण लावली आहे त्याच पद्धतीने दुसरी जी बाही आहे ती सुद्धा जोडायची आहे. बाहीचा जो आकार आहे तो कमी जास्त असतो. पुढच्या भागाचा आकार वेगळा असतो, मागच्या भागाचा आकार सुद्धा वेगळा असतो. त्यामुळे आपण जेव्हा बाही जोडत असतो त्यावेळेला ती अगदी सावकाशपणे जोडायची आहे. दोन्ही साईडच्या ज्या बाह्या आहेत त्या आपल्या जोडून झालेल्या आहे आणि आता ब्लाऊजची फिटिंग आपल्याला करायची आहे. ब्लाऊजची फिटिंग करण्याच्या अगोदर याचा जो कमरेकडचा भाग आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. कंबर घेर आहे 34 इंच, 34चा निम्मे होतो 17 इंच, 17 प्लस दोन्ही साईडची 1.5-1.5 इंच फिटिंग म्हणजे 3 इंच, म्हणजे आपल्याला हा जो भाग आहे हा पाहिजे 20 इंच. मागच्या भागाचा जो कमरेचा भाग आहे तो आपला बरोबर 20 इंचाचा आहे. तो जर जास्त असेल तर तो या ठिकाणी तुम्ही थोडासा कट करून घेऊ शकता. आता मागचा भाग आणि पुढचा भाग सुद्धा आपल्याला कमरेकडच्या बाजूने सेम हवा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता थोडंसं अर्धा इंच जे कापड आहे ते या ठिकाणी शिल्लक आहे. पुढचा जो भाग आहे त्याची कमरेकडची बाजू दोन्ही साईडने अर्धा इंचाने जास्त आहे. ही जी शिल्लक राहिलेली बाजू आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. माझी जी पेपर कटिंग करण्याची पद्धत आहे त्यामध्ये कमरेचं जे माप आहे ते मी टाकत नसते. त्यावेळेला बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की ताई तू कमरेचं माप टाकलेलं नाहीये, परंतु जेव्हा ब्लाऊजची फायनल फिटिंग करत असते त्यावेळेला मात्र कमरेचं माप मी मोजून घेते आणि अशा पद्धतीने मग नंतर फिटिंग करते. तुम्ही पाहिलंच असेल की आपण जेव्हा मागच्या भागाचं कमरेचं माप मोजलं होतं त्यावेळेला आपलं जे माप आहे अगदी परफेक्ट तेवढंच माप आलं होतं. पेपर कटिंग करत असताना आपण जर कंबर घेराचं माप टाकून मगच कटिंग करत असलो तर आपण ते पेपर कटिंग फक्त एका बाईसाठी वापरू शकतो. पण माझ्या पद्धतीने जर पेपर कटिंग केलं तर कोणत्याही बाईसाठी आपण ते पेपर कटिंग सहज वापरू शकतो. ब्लाऊजची फिटिंग करत असताना पहिले अंदाजे एक शिलाई मी मारून घेतली, त्यानंतर दंडघेराचं माप आणि छातीचं माप मी टाकलं आणि खालच्या बाजूने कमरेकडच्या बाजूने अंदाजे घेऊन शिलाई मारली. दुसरी जी बाजू आहे त्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने मी फिटिंग करते. आपली आधीची जी साईड होती ती हुकेकडची साईड होती. हुकेकडच्या बाजूने छातीचं माप टाकत असताना छातीचा जो चौथा भाग आहे त्या ठिकाणी मार्किंग केलं, परंतु आता आपण ही जी बाजू शिलाई मारतोय त्या बाजूकडचा हा जो भाग आहे हा लूपकडचा भाग आहे. या साईडने आपण जेव्हा छातीचं माप टाकत असतो त्यावेळेला छातीचं माप टाकताना छातीचा जो चौथा भाग आहे त्यापेक्षा अर्धा इंच माप जास्त टाकायचंय. 38 साईजचं blouse आहे, त्याचा चौथा भाग होतो 9.5 इंच, म्हणून लूपकडच्या साईडने इथे मी 10 इंचावर मार्किंग केलं आणि फिटिंग केली. आता आपल्याला कंबर घेर मोजून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी कंबर घेर जो आहे त्याचं व्यवस्थित दोन्ही साईडने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आपली जी फायनल फिटिंग आहे ती करायची आहे. आत्ताचा four tucks ब्लाऊजचा जो व्हिडिओ आहे तो अगदी आपण डिटेल पद्धतीने तयार केलेला आहे. या व्हिडिओमध्ये ब्लाऊजची पेपर कटिंग आणि स्टिचिंग अगदी सावकाशपणे मी सांगितलेली आहे. तसंच सावकाश पद्धतीने इतर ब्लाऊजचे जे प्रकार आहे ते तुम्हाला शिकायला आवडतील का ते कमेंट करून मला नक्की सांगा, कारण एकाच व्हिडिओमध्ये जर सर्व गोष्टी कव्हर करायच्या म्हटल्या तर तो व्हिडिओ खूप मोठा होतो. म्हणून अशा पद्धतीने आपण दोन पार्टमध्ये प्रत्येक ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग शिकणार आहोत. याबद्दल तुमचं काय मत आहे? अशाच पद्धतीने तुम्हाला सावकाश शिकायला आवडेल की एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण blouse शिकायला आवडेल ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. फायनल फिटिंग केल्यानंतर या साईडला मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे आणि आपलं जे blouse आहे ते या ठिकाणी तयार झालंय. कोणत्याही साईजचं four tucks blouse तुम्ही अगदी परफेक्टपणे या पद्धतीने शिवू शकता.